गुड इव्हनिंग, शुभदास ब्लॉगमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 6:30 वाजले आहेत. देवापुढे मी दिवा लावते आहे. काडीपेटी शोधते, काडीपेटी कुठे ठेवली मी सकाळी? काडीपेटी कुठे ठेवली? एक मिनिट. नवीन काडीपेटी काढावं लागली मला. हे बघा, देवापुढे दिवा लावते. देवापुढे दिवा लावते आता. उदबत्ती पण घेते आता, उदबत्ती पण लावते. दिवा लावला, आता उदबत्ती पण घेते, उदबत्ती पण लावते आता. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार. घरातली पूजा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. काडीपेटी सापडल्या, बाहेरच ठेवल्या त्या काडीपेट्यात 2-3. किचन कट्ट्यावर थोडीफार भांडी आहेत सकाळी घासलेले, आता ही भांडी पण आवरते मी. थोडीच भांडी पडलेली होती, त्यामुळे थोडा कंटाळा केला आवरायचा. शेवटी हे आवरावंच लागतं, भांडी जिथल्या तिथं ठेवावंच लागतात. भांडी आवरून आता बघ संध्याकाळचा स्वयंपाक काय करायचं पाहते मी आता. संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करायची, बघू आता काय स्वयंपाक करायचा आहे.
अशा प्रकारे भांडी सगळीकडे जागच्या जागी लावून टाकलेली आहे. स्वयंपाक चालू केला संध्याकाळचा. कुकर लावला. आता भाजी चिरते, घोसाळची भाजी. घोसाळची भाजी करते मी. कुकरची शिट्टी होत आली. आता कुकर एक शेवटची शिट्टी झाली की कुकर झाला. आता ही मी घोसाळची भाजी करते. घोसाळ चिरून घेते. आता मी घोसाळची भाजी टाकते. कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झालं, आता मोहरी टाकते, थोडीशी जिरे टाकते. हळद टाकते थोडी. आता हे चिरलेली भाजी, टोमॅटो, थोडी भाजी, गिलक्याची घोसाळची भाजी टाकते. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते, तिखट आणि हा कूट, शेंगदाण्याचा कूट टाकते भाजीला. हो. घोसाळची भाजी कधी कधी मी मुगाची डाळ घालून, कधी हरभऱ्याची डाळ घालून पण करत असते. आता आज करते शेंगदाण्याचा कूट घालून. पाणी टाकले थोडंसं आता शिजण्यासाठी आणि चवीपुरतं साखर किंवा त्याच्यामध्ये गूळ टाकत असते. आणि हे थोडीशी साखर टाकते चवीपुरती आणि आता झाकण ठेवते. झाकण ठेवली. आता कुकर एकीकडे कुकर झालेला आहे. कुकरचं झाकण पण आता मी पडलं का पाहते. कुकरचं झाकण पडलं असेल तर ते आता आमटी करून घेते. हे काय कुकरचं झाकण पडलेलं आहे. आता मी त्यातला भात आता हे वरण काढते. आता त्याची आमटी टाकायची. आणि आता हे मी नाचणीचं पीठ दळून आणलेलं आहे. आज भाकरी करून बघते, पहिल्यांदाच भाकरी करणार आहे नाचणीच्या पिठाची. बघते जमती का मला. हे बघा पोळ्या झाल्यात आता. आता नाचणीची एक भाकरी करून बघते जमती का मला. हे बघा नाचणीची भाकरी केली मी, पहिल्यांदाच केलेली आहे. लालसर होती. नाचणी ही शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. नाचणी मी पहिल्यांदा निवडून स्वच्छ धुवून एक दिवस भिजत ठेवली होती आणि त्याला मोड येऊ दिले आणि ती दळून आणलेली यावेळेस. बघा कशी फुगती नाचणीची भाकरी. हे बघा कशी फुगती भाकरी, छान फुगली आहे भाकरी मस्त. खरपूस भाजते मी, मस्त फुगती आहे. हे बघा कशी फुगली मस्तपैकी. छान फुगली.